आपल्या मंडळाचे सल्लागार आयुष्यमान मोरे साहेब, शशिकांत मोरे साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला पुष्प अर्पण करायचं आहे. आपल्या मंडळाचे सल्लागार आयुष्यमान मोरे सॉरी पवार साहेब यांना मी विनंती करेल की यांनी पुष्प अर्पण करायचं आहे. आपल्या मंडळाचे उपाध्यक्ष आयुष्यमान संतोषजी जाधव साहेब यांना मी विनंती करेन यांनी पुष्प अर्पण करायचं आहे.
घेऊन तर घ्या थोडं, त्यांच्याकडनं घेऊन या थोडेसे.
आपल्या मंडळाचे सल्लागार आयुष्यमान खरात काका यांना मी विनंती करेन यांनी पुष्प अर्पण करायचं आहे.